सुरळीगाव परिसरात अवैध वाळूची तस्करी करणाऱ्या ट्रॅक्टरवर चकलांबा पोलिसांनी कारवाई केली आहे. सदर कारवाई आज शुक्रवार दिनांक एकोणीस एप्रिल रोजी सकाळी सात वाजता केली आहे. गेवराई तालुक्यातील सुरळीगाव परिसरात अवैध वाळू उपसा करून त्यांची काय बेकायदेशीररित्या तस्करी सुरू असल्याची माहिती चकलांबा पोलिसांना मिळाली होती. त्यावरून सदर ठिकाणी छापा टाकला असता एक हायवा, रोटर, एक ट्रॅक्टर, एक मोटरसायकल असा एकूण सत्तेचाळीस लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी चकलांबा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चकलांबा पोलीस ठाण्याचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक नारायण एकशिंगे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की सुरळेगाव परिसरातील गोदावरी नदीपात्रामध्ये अवैध विनापरवाना वाळूची वाहतूक सुरू आहे. सदर ठिकाणी गोदापात्रात सकाळी सातच्या सुमारास छापा मारला असता एक हायवा, रोटर, ट्रॅक्टर, मोटरसायकल असा एकूण सत्तेचाळीस लाख रुपयाचा ऐवज जप्त करण्यात आला आहे. गेल्या काही दिवसापासून चकलांबा पोलीस ठाणे प्रमुख यांनी कारवाईचा धडाका लावला असून अवैध धंद्यावाल्यांचे धाबे दणाणले आहे. सदर कारवाई बीड पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली चकलांबा पोलीस ठाणे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक नारायण एकशिंगे, पोलीस उपनिरीक्षक अनंता तांगडे, पोलीस उपनिरीक्षक Rameshwar Ingale, police constable Kailas Khatane, police constable Suravshe, police constable Tukaram Paud, police constable Ghongade, चालक सानप आदींनी केले आहे.